कोर्ट कचेरीच्या फेऱ्यामध्ये अडकलेल्या सगळ्या व्यक्तींचा हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की माझं प्रकरण लवकरात लवकर निकाली कसं निघेल, त्याच्याकरता काय क्लुप्ती वापरू. आणि बहुसंख्य लोकांचा हा आवडता किंवा महत्त्वाचा विषय आहे हे लक्षात घेऊन मागणी तसा पुरवठा या न्यायावर चालणाऱ्या समाज माध्यमावर म्हणजे सोशल मीडियावर या विषयावरचे अनेक अनेक व्हिडिओ, पोस्ट आपल्याला बघायला मिळतात. याच्यामध्ये फार गंभीरपणे किंवा फार खोलवर चर्चा केल्याचं किमान मला तरी आढळून आलं नाही. म्हणजे आपल्यापैकी काही लोकांनी मला असे एक दोन चार व्हिडिओ पाठवले होते की आपली केस लवकर निकाली काढण्याकरता अमुक करा, तमुक करा किंवा अमुक क्लुप्त्या वापरा, आणि त्याच्यावर विचारलं होतं की याच्यात नक्की तथ्य किती आहे. तेव्हा पाठवलेले सगळे व्हिडिओ तर मी नाही बघू शकलो, पण जे काही बघितले त्याच्यावरनं हा सगळा उथळ पाण्याला खळखळ फार या स्वरूपाचा मामला असल्याचं माझं लक्षात आलं. आणि याच्या या सगळ्या प्रकरणातनं लोकांची फार मोठ्या प्रमाणावर दिशाभूल होते आणि हे सगळं टाळण्याकरता या सगळ्या प्रकरणातलं वास्तव आणि सत्यस्थिती तुमच्यासमोर मांडणं हा या व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. सगळ्यात पहिले आपण हे वास्तव मान्य केलं पाहिजे की आपल्याकडची न्यायव्यवस्था, आपल्याकडचे कायदे हे जलद गतीने काम किमान त्यांनी आजपर्यंत तरी केलेलं नाहीये. त्यामुळे काहीतरी चमत्कार होईल आणि माझं काम पटकन होईल किंवा पंच्याहत्तर वर्षात कोणाला जे जमलं नाही ते मला जमेल, माझ्या वकिलाला जमेल आणि माझं काम पटकन होईल, असा वेडा विश्वास किंवा वेडी आशा बाळगू नका. त्या मृगजळाच्या मागे कृपया धावू नका. कारण आपली जी व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेचा माझा जो पंधरा वीस वर्षाचा अनुभव आहे त्यावरनं आपल्याकडे कोणत्याही गोष्टी चटपट किंवा जलद गतीने होत नाहीत हे आपल्या व्यवस्थेचं अत्यंत खेदजनक असलं तरी वास्तव आहे. मग आपण काहीच करू शकत नाही का? तर असं नाहीये. आपल्या हातात काही गोष्टी आहेत, मात्र काहीच गोष्टी आपल्या हातात आहेत हेही तेवढंच महत्वाचं आहे, ते लक्षात ठेवा. या प्रश्नाकडे बघायचा दृष्टिकोन जर तुम्ही शास्त्रीय ठेवला, तर्कशुद्ध ठेवला तर या प्रश्नाला तुम्हाला समर्पक उत्तर देता येईल. आता जेव्हा आपण असं म्हणतो की माझं प्रकरण लवकर निकाली कसं निघेल, तर ह्या प्रश्नाचं उत्तर शोधताना प्रकरणाला विलंब होणारे घटक कोणकोणते आहेत ते आधी आपण बघितलं पाहिजे. मग तुमचा वकील, समोरच्या पक्षकाराचा वकील, आपलं एकंदर न्यायव्यवस्था, आपल्याकडचे कायदे, आपल्या न्यायव्यवस्थेचा मग त्यातले न्यायाधीश असतील किंवा बाकी सगळे कर्मचारी असतील यांचा सगळा एकंदर कारभार आणि त्याचा दर्जा, या आणि अशा अनेक गोष्टींवर एखादं प्रकरण लवकर किंवा उशिरा निकाली निघणं अवलंबून असतं. आता या सगळ्या गोष्टींपैकी फार कमी गोष्टी आपल्या हातात असतात.
म्हणजे तुमचा वकील, तुमचं प्रकरण, तुमच्या प्रकरणाची तयारी, तुमचे साक्षी पुरावे ह्या गोष्टी तुमच्या हातात आहेत. त्या गोष्टींमध्ये जास्तीत जास्त अचूकता आणणं, त्या गोष्टींमध्ये कुठेही कुचकामीपणा न करणं, या गोष्टी आपल्या हातात आहेत. म्हणजे किमान जर शंभर गोष्टींनी विलंब होऊ शकत असेल, त्यातल्या पंचवीस गोष्टी समजा आपल्या ताब्यातल्या आहेत, तर त्या पंचवीस गोष्टींवर शंभर टक्के काम करणं, जेणेकरून किमान त्याच्यामुळे तरी विलंब होणार नाही, एवढा आपण समाधान मानू शकतो किंवा एवढी आपण खात्री बाळगू शकतो. पण उरलेल्या पंच्याहत्तर गोष्टी ज्याच्यावर तुमचं कसलंही नियंत्रण नाहीये त्याच्याबद्दल आपण काहीही करू शकत नाही. हे आपल्या व्यवस्थेचं वास्तव आहे. ह्याबद्दल काही जर उदाहरणं द्यायची झाली तर मला वाटतं मी मागे कोणत्या तरी एका व्हिडिओत बोललो होतो की मी वादीचा वकील असताना सुमारे दोन ते अडीच वर्ष समन्सची बजावणीच होऊ शकत नाही आणि मी ती केस परत देऊन टाकली. आता समन्सची बजावणी हा आपल्या न्यायव्यवस्थेतला सगळ्यात घाणेरडा प्रकार आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. आणि समन्सच्या बजावणी करताच जर तुमची दोन पाच वर्ष जाणार असतील तर ती दोन पाच वर्ष ही वाया गेली असंच म्हणावं लागतं. कारण दोन पाच वर्ष तुमच्या समन्स बजावणीला लागणार, त्याच्यानंतर ते हजर होणार, त्याच्यानंतर ती तुमची गाडी सुरू होणार. म्हणजे काही वेळेला गाडी सुरू व्हायलाच भरमसाठ कालावधी लागतो आणि त्याच्यानंतर गाडी सुरू झाली की ती पण काय फार द्रुत गतीने जाते अशातला भाग नाही. त्यामध्ये सुद्धा अनेक खाचा खोचा आहेत. उदाहरणार्थ समजा तुम्ही वादी आहात, प्रतिवादी हजर झाला की त्याला त्याची कैफियत द्यायला नियमाने नव्वद दिवसांचा अवधी आहे. याच्यात तुम्ही, तुमचा वकील किंवा न्यायाधीश काहीही करू शकत नाही. नव्वद दिवसाच्या आत त्यांनी कैफियत द्यावी अशी सक्ती त्याच्यावर करताच येत नाही. म्हणजे प्रतिवादीला समन्स मिळून तो हजर झाला की नव्वद दिवस तो आपले वाया घालवू शकतो, तशी आपल्या कायद्यामध्ये सोय आहे. बरं, त्याच्यानंतर बरेचदा जे काम न्यायालयाकडनं व्हायचं असतं त्यामध्ये सुद्धा बराच विलंब होतो. उदाहरणार्थ जेव्हा एखादं प्रकरण इश्यूजला जातं, म्हणजे मुद्दे निश्चिती करता जातं, तेव्हा हा आमचा अनुभव आहे की महिनोन महिने मुद्दे निश्चितीमध्ये जातात. न्यायालयाला त्याच्या कामकाजामुळे म्हणा किंवा अकार्यक्षमतेमुळे म्हणा वेळेत मुद्दे काढल्याची उदाहरणं आपल्याकडे कमी आहेत. मग समजा मुद्दे निश्चितीमध्ये तीन, चार, पाच, सहा महिने गेले तर तो विलंबच झाला ना हो. त्याला तुम्ही आणि मी काहीच करू शकत नाही, कारण जोवर मुद्दे निश्चित होत नाहीत तोवर त्याचं हिअरिंग म्हणजे सुनावणी सुरू होत नाही. याच्या पुढची सुद्धा अशी एक गंमत असते की काही वेळेला एखाद्या अर्जावर म्हणा किंवा एखाद्या दाव्याचा अंतिम निकाल म्हणा, त्याच्यावर युक्तिवाद ऐकून त्या अर्जावरच्या किंवा अंतिम निकालाकरता ते प्रकरण बंद होतं आणि त्याच्यानंतर सुद्धा बराच कालावधी त्याचा निकालच येत नाही. म्हणजे तुम्ही तुमचं काम केलेलं आहे, प्रतिस्पर्ध्यांनी त्याचं काम केलेलं आहे, सगळ्यांनी मिळून आपापली बाजू मांडलेली आहे आणि आता न्यायाधीशांना त्याच्यावर निकाल द्यायचा आहे. पण परत तेच, त्यांच्यावरच्या कामाच्या ताणामुळे किंवा अकार्यक्षमतेमुळे जर त्यांनी तो निकाल चार पाच महिने दिलाच नाही तर तुम्ही करणार काय? आपल्या हातात काहीही नसतं. काही वेळेला आपण एखादं प्रकरण, उदाहरणार्थ एक जर उदाहरण घ्यायचं झालं तर समजा तुम्ही प्रतिवादी आहात आणि वादीने जो दावा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये अतिशय मोठे तांत्रिक दोष आहेत, तर तुम्ही सात अकराचा अर्ज दाखल करून प्राथमिक पातळीवर तो दावा निकाली काढायचा प्रयत्न करू शकता आणि तसं जर झालं तर तुमची त्या प्रकरणातनं तुलनेने लवकर मोकळीक होऊ शकते. म्हणजे काही बाबतीत जिथे तुम्हाला संधी आहे ती संधी तुम्हाला आणि तुमच्या वकिलांना कळली पाहिजे, ती संधी त्यांनी वापरली पाहिजे, त्याचा कौशल्याने आणि फार महत्वाचा उपयोग केला पाहिजे. अशा जर तुम्ही संध्या वाया घालवत असाल तर त्यामुळे जो विलंब होईल त्याचा दोष तुमच्यावर किंवा तुमच्या वकिलावर ठेवता येईल. पण मगाशी म्हटल्याप्रमाणे की अनेक घटक असे असतात की त्याच्यात तुम्ही किंवा तुमचा वकिलाचा दोष नसतो, त्यांना काही करताच येत नसतं. बरेचदा समोरचे वकील एखादं प्रकरण लांबवण्याकरता विविध प्रकारचे अर्ज देत बसतात. मग अर्ज दिला की त्याच्यावर समोरच्या म्हणजे आपल्या पक्षाचा जबाब येणार, मग दोघं युक्तिवाद करणार, मग त्याच्यावर आदेश होणार, मग ते प्रकरण पुढे जाणार. काही वेळेला अशा क्लुप्त्या मुद्दामून वापरल्या जातात. ज्यांची केस कमकुवत आहे किंवा ज्यांच्या प्रकरणात विशेष दम नाहीये पण त्यांना ते प्रकरण जिवंत ठेवायचंय, अशा पक्षकारांकडनं बरेचदा ज्याला डिलेइंग टॅक्टिक असं म्हणतात, म्हणजे विलंब करण्याकरता विविध क्लुप्त्या वापरल्या जातात. या प्रत्येक क्लुप्तीला आपण हाणून पाडूच शकतो असं नाही, पण मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या पंचवीस टक्के गोष्टी आपल्या हातात असतात त्यावर मेहनत करून त्याच्यावर शंभर टक्के पर्यंत आपण जर खरं उतरलो तर किमान आपण आणि आपले वकील यांच्यामुळे होणारा विलंब आपल्याला टाळता येईल, किंवा जो काही विलंब होईल त्याचा दोष आपण किंवा आपल्या वकिलावर नाही असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. पण अमुक गोष्टी करा म्हणजे तुमचं काम पटकन होईल, तमुक गोष्टी करा म्हणजे तुमचं काम पटकन होईल, हे जे सगळे व्हिडिओ आणि पोस्ट असतात ना, याच्यावर कृपया विश्वास ठेवू नका. असं आजपर्यंत झालेलं नाहीये. आणि जे कोणाच्याच बाब, परत मी तेच सांगतो की कोणाच्याच बाबतीत झालं नाही ते तुमच्या बाबतीत होईल, आणि कोणत्याच वकिलाला सुचलं नाही ते तुमच्या विद्वान वकिलाला सुचलंय असा भाबडा आशावाद ठेवू नका. अशी जर भाबडी आशा, भाबडी अपेक्षा तुम्ही बाळगली तर त्यांनी अपेक्षाभंगच तुमच्या पदरात येईल.
त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, केसच्या सुरुवातीपासून शेवटापर्यंत ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत, ज्याचं उत्तरदायित्व आपल्यावर आहे, त्या गोष्टी चोख करा आणि आपल्या हातात त्याच गोष्टी आहेत एवढं म्हणून बाकी सगळं परमेश्वरावर म्हणा, देवावर म्हणा, व्यवस्थेवर म्हणा, सोडून द्या. आपण एकदा या बोगद्यात शिरलोय म्हणजे पलीकडे आपल्याला जायला जो काय वेळ लागेल तो लागणार, याची सगळी तयारी ठेवूनच या बोगद्यामध्ये शिरा. म्हणजे तुम्ही जर वादी असाल, म्हणजे तुम्ही जर न्यायालयात कोणती दाद मागायला जाणार असाल आणि तुम्हाला जर अशी भाबडी आशा असेल की आपल्या बाबतीत काहीतरी चमत्कार होईल किंवा आपला वकील आपल्याला काहीतरी जादूचं सांगतोय की जेणेकरून तो एक वर्षात निकाल आणून देईल, तर असं काही व्हायची शक्यता जवळपास शून्य आहे. बोगद्यात शिरतानाच या बोगद्याच्या पलीकडे जायला जो काही वेळ, त्रास, मेहनत लागेल तो सहन करायची तयारी ठेवूनच बोगद्यात शिरा किंवा या न्यायव्यवस्थेच्या बोगद्यात शिरूच नका, म्हणजे त्या कुठल्या त्रासाला सामोरं जायची तुम्हाला गरजच पडणार नाही. पण काही जरी झालं, कोणीही काहीही तुम्हाला जरी सांगत असलं तरी वास्तवाशी पडताळून ती परिस्थिती एकदा बघा, खात्री करा, मगच अंतिम निर्णय घ्या. केवळ कोणीतरी सांगतो म्हणून आणि कोणीतरी कशाला, मी जरी तुम्हाला एखादी गोष्ट सांगत असलो तरी त्याच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. मी माझ्या अनुभवातनं सांगतोय हे जरी खरं असलं तरी आंधळा विश्वास त्याच्यावर ठेवू नका. तुम्ही त्याची पडताळणी किंवा त्याच्याबाबत सत्यशोधन हे करू शकता आणि तसं करण्यात काहीही गैर नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.